बेस्ट कर्मचारी पतपेढीची निवडणूक भाजप शिवसेना एकत्र लढणार आहे अशी माहिती भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी दिलेली आहे. Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या पॅनलला भाजप आणि शिवसेना आव्हान देणार आहे आणि त्यामुळे ठाकरे बंधू विरुद्ध Mahayuti अशी रंगतदार निवडणूक यावेळी पाहायला मिळणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, Raj Thackeray आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यामध्ये बेस्ट साथी युती झालेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता बेस्ट कर्मचारी पतपेढीची निवडणूक भाजप शिवसेना एकत्र लढणार आहे अशी माहिती प्रसाद लाड यांनी दिलेली आहे.
स्वतःच्या काही युनियन्स आम्ही बी एस टीमध्ये चालवतो, ज्यामध्ये श्रमिक उत्कर्ष सभा ही माझी युनियन आहे, ज्याचा मी अध्यक्ष आहे. प्रवीण दरेकरजी माझे सल्लागार आहेत. नारायण राणे साहेबांची नितेश राणेची युनियन चालवतात, ती समर्थ कामगार सेना आहे. किरण पाव पावसकरांची अखिल भारतीय कामगार सेना आहे. त्यानंतर एस सी एस टी महासंघाची युनियन आहे आणि बहुजन महासंघ जे कैलासवासी मनोज संसारेचे आहे. अशा अनेक संघटना मिळून आम्ही एकत्रपणे काम करतो. निवडणूक निश्चित चुरशीची होईल, पण आज जनतेला पर्याय हवा आहे आणि तो पर्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Zee चोवीस तास.